नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. कारण आता काल झालेल्या पत्रकार सभेत मुख्यमंत्र्यांनी सांगितले होते की दोन हजार पंचवीस चालू होताच सगळ्या पेन्शनधारकांचे पेन्शन वाढण्याचे निश्चित केला होता. तर किती पेन्शन वाढणार तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर बघूया. तर पेन्शनधारकांनो नमस्कार मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. आपल्या राज्यामध्ये नुकते नवीन सरकार स्थापन झाले नाही, त्यासोबत नवीन वर्ष पण येत आहे आणि त्याच आता पेन्शनधारकांसाठी आताची सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता पेन्शनधारकांच्या चार मागण्या पूर्ण होतील आणि यासोबत अनेक पेन्शनधारकांचे पेन्शन वाढण्याचे पण दिले जाणार आहे. तर आता तुमचे चार मागण्या पूर्ण होतील, तुम्हाला चार मागण्या भेटू शकतील आणि पेन्शनधारकांची आता वाढ बी होणार आहे. आता त्यांच्या पेन्शनमध्ये वाढही होण्याची त्यांनी सांगितले होते. तर पेन्शनधारकांनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. तर मग आता कोणकोणत्या पेन्शनधारकांसाठी पेन्शनमध्ये वाढ केली जाणार आहे तर बघूया. तर आता ती पेन्शन किती हजार वाढ केली जाणार आहे आणि ते पेन्शन कोणत्या तारखेपासून मिळणार आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन वर्षात तुमच्या कोणकोणत्या मागण्या पूर्ण होणार आहेत आणि तसेच तुमचे पेन्शन किती रुपयाचे वाढ होणार आहे ते बघूया. तर मग आता कोणकोणत्या पेन्शनचे पेन्शनदारांची वाढ होणार आहे तर बघूया. तर मित्रांनो, तुम्ही कोणतेही सरकार पेन्शन घेत असाल तर मग ती राज्यातील कोणतेही शासनाचे किंवा कोणत्याही केंद्राचे शासनाचे असेल तर आता नवीन वर्षातून किती टक्के पेन्शन वाढ केली जाणार आहे आणि या ठिकाणी अनेक पेन्शन प्राप्त करणे आणि निश्चित धारण जे आहे आणि वर्षानुवर्ष मूलभूत पेन्शन समस्या आणि पुरुषी पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी करत आहे आणि त्यांची पेन्शन रक्कम अत्यंत मी कमी असल्याने त्यांना जगण्याची ही पेन्शन अपुरतेने पडत आहे. आणि याबाबत काल झालेल्या एका बैठकीत नवीन आलेली आहे सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, या कालच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी नवीन निर्णय घेतला आहे, कारण पेन्शनधारकांना कमी पेन्शनमुळे त्यांच्या गरजा पूर्ण करू शकल्या नाही, तर ते आता त्यांची पेन्शन वाढण्याची शक्यता आहे. तर आता पेन्शनधारकांचे एक लक्ष घेऊन बघूया. तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना म्हणजेच पेन्शनधारकांना त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी आणि संदर्भात मागणी वराची वेळ मुख्यमंत्र्यांना कानावर येत आहे. मागच्या वर्षात तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यावेळी सर्व पेन्शनधारकांची पेन्शन वाढणे मिळवली यासाठी एक पत्र लिहिले होते आणि त्याचं पत्राचं उत्तर आता नवीन मुख्यमंत्री दिले आहे आणि त्यामुळे आता त्यांचे स्पष्ट सांगितले आहे की आता पेन्शनधारकांसाठी पेन्शन ही हजार वाढ होणार आहे आणि हजार रुपयांनी वाढ केली जाणार आहे.
तर प्रत्येक पेन्शनधारकांना आता हजार रुपयाची वाढ होणार आहे आणि त्याची पेन्शन पहिले किती मिळत होती तर त्याच्यापेक्षा दुप्पटने मिळणार आहे. तर मित्रांनो, ही तुमची पेन्शन एक जानेवारीपासून दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला वाढणार आहे. आणि याबाबत काल एका पत्रकार मुख्यमंत्री साहेबांनी विचारले की राज्यातील सरकारी पेन्शनधारकांना पेन्शन वाढीबाबत तुमचा विचार काय आहे? तर यावर मुख्यमंत्र्यांनी सरकार सांगून टाकले की दोन हजार पंचवीस लागलाच पेन्शनधारकांना पेन्शन तर वाढ करण्यात येणार आहे. त्यामध्ये सविस्तर जाणून घ्या तर की तुमची पेन्शन किती हजारांनी वाढणार आहे. तर तुमची पेन्शन महाराष्ट्र राज्याने राजपत्रित अधिकारी महासंघ या संघटनेचा पेन्शन वाढण्यामध्ये समावेश होता आणि या संघटनेमध्ये कार्य महत्त्वाचे आहे. आणि याबाबत दोन दिवसासाठी पाठीमागे अत्यंत महत्त्वाची बैठक राज्यांनी आणि मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षातनी निवासस्थानी पार पडली होती. आणि या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयाची अनुषंगाने चर्चा करण्यात आली होती आणि या चर्चेतनी तुमचे पेन्शन ही वाढण्याची शक्यता आलती. तर ज्यामध्ये जुनी पेन्शन योजना असेल तसेच सेविकानिवृत्ती वय वर्ष साठ करण्यात होते आणि त्यासोबत जे सेवानिवृत्त झाले आहे त्यांच्या पेन्शन वाढ करण्याची यावी असे अतिशय महत्त्वाच्या चर्चा यामध्ये या झालेल्या बैठकीमध्ये करण्यात आले होते. आणि यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले होते की जे सेवा निवृत्तीधारक आहेत त्यांची सात ते आठ हजार पेन्शन वाढवून मिळाली मिळाली पाहिजे, म्हणजेच की एवढी पेन्शन वाढवून देण्यात यावी अशी मागणी केली होती. यावर मुख्यमंत्री महत्त्वाचे स्पष्टीकरण दिले आहे. कोणते स्पष्टीकरण दिले आहे तर बघा, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने सांगितले होते की राज्य शासकीय मनसीय सेवेत निवृत्त झाली आणि अधिकार आणि कर्मचाऱ्यांना मिळणारी निवृत्ती म्हणजे पेन्शनची रक्कमेत दोन वीस ते शंभर टक्क्यापर्यंत निवृत्ती वाढ आणि करण्यात निर्णय घेतला तर राज्य स शासनाने घेतला होता. तर या निर्णयाचा लाभ पंच्याहत्तर हजार निवृत्ती अधिकार आणि कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर शासन निवृत्तीमुळे हा बदल एक जानेवारीपासून दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आला आहे. तर हे निर्णय एक जानेवारीपासून तुम्हाला लागू होणार आहे आणि तुमची पेन्शन ही वाढणार आहे, कारण वीस ते शंभर टक्के तुमचे पैसे वाढण्याचे सांगितले. तर केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना लागू असणारा पेन्शन योजना प्रमाण राज्यातील निवृत्तीवेतनधारका व वाढीव निवृत्तीवेतन मिळण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत होती. अखेर ही मागणी मान्य झाल्यानंतर कर्मचारी संघटनामध्ये पदाधिकारी हा समस्या कर्मचाऱ्यांना वर्गाकडून शासनाने आभार मानले मानण्यात येत आहे. तर राज्य शासकीय आणि जिल्हा परिषद मान्यता तसेच प्राथमिक शैक्षणिक संस्था, कृषीनतर आणि विद्यापीठ यांच्या ससल असलेली महाविद्यालय, पंचायत समिती, कृषी विद्यापीठातून सेविता झालेली या निवडणुकीत त्यांचा निर्णय घेण्यात आला होता. तर त्यांचे पेन्शन पेन्शन वाढण्याचा निश्चय घेतला होता. तर तुमचे पेन्शन तुम्हाला जास्तीत जास्त मिळाले, तुमच्या जर एकवीसशे मिळाले असतील तर तुम्हाला आता सात ते आठ हजार रुपये मिळणार आहात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ चांगला वाटला तर आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.